तर इथं काही नसावं फक्त साप वगैरे कसं काही. तर फायनली इथं ना एक साप आहे बा आमच्या वावरामध्ये, एकदम मोठा साप आहे तो, जो इथं कुठं पण असतो. त्यामुळे इथं रिस्क घ्यायला अजिबातच परवडत नाहीये. एकदम अशी मोठी धामण होती, एकदम खतरनाक होती. थोडीशी त्याची कंडिशन बरी वाटते, पण गाठी खूपच जास्त वाढत आहे त्याच्या अंगावरती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या आपल्या या ब्लॉगची स्टार्टिंग होती आपल्या शेतामधूनच, कारण की आज मी लवकरच सकाळ सकाळी शेतामध्ये आलो होतो. कारण जे आपले मोठे बंधू आहेत जे डेली शेतामध्ये येतात, आज काही कामानिमित्त ते बाहेर गेलेले आहेत, म्हणून आजची त्यांच्या ड्युटी थोड्याफार माझ्या मागं लागलेल्या आहेत. त्यामधली सगळ्यात पहिली ड्युटी आहे की आपल्या महादेवाला व्यवस्थित मस्त आंघोळ वगैरे घालून त्यांची पूजा करणं. त्यानंतर खळ्यामध्येच आज आपले सगळे जनावरं राहणार आहेत, जे आपण रेग्युलर काम करतो, म्हणजे चारा पाणी त्यांचा, त्यांच्यासोबत सोबतच आज दोन जनावरं आणखीन वाढलेले आहे ना, म्हणजे जे जनावरं आपले दररोज शेतामध्ये येतात ते जनावरं. तर आज मला तेवढंच काम असणार आहे, या महादेवाची पूजा करायची आणि घरी जाऊन पुन्हा मग आपल्या त्या जनावरांची दिवसभर चारा पाणी करायची. म्हणून मी सकाळ सकाळीच लवकर आवरील आहे आणि शेतामध्ये आलो महादेवाची पूजा करण्यासाठी. आणि इथं आल्यानंतर माहिती आहे का, वातावरण जर तुम्ही बघितलं ना, एकदम मन प्रसन्न होऊन जातं बघा, म्हणजे एकदम भारी वातावरण आहे. इकडं बघा इतकं भारी पाणी आहे आणि हे इन्व्हायरमेंट बघा इथलचं, असं वाटतंय की यार एकदम असं भारी, इथून जाऊ वाटत नाही. बट घरी लई मोठे काम असल्यामुळं जायलाच लागणार आहे, त्यामुळं लवकर लवकर पूजा वगैरे आवरून घेऊ. आणि ही आपली विहीर की जी की पूर्ण पाणीने सध्या भरलेली आहे, म्हणजे तळ तर साईडलाच असल्यामुळं ऑब्व्हियसली गोष्ट ही भरणारच आहे, त्यामुळे ही पूर्ण पाणी भरलेली आहे आणि एकदम हाताने पण पाणी घेता येतं. तर कमेंट करून सांगा कशी वाटली आपली विहीर, ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा, कारण जितके तुम्ही कमेंट्स करता तितके मला व्हिडिओ बनवायला जास्त मजा येते. तर तुम्ही कमेंट्स करत चला, लाईक करत चला. नवीन जर असताना तुम्ही आपल्या चॅनलवरती तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या, जेणेकरून असेच नवीन नवीन ब्लॉग्स तुम्हाला पाहायला भेटत जातील. तर चला मग आता सगळ्यात पहिले तर पाणी वगैरे शोधतो मी आणि आपल्या महादेवाला आंघोळ एकदा घालून घेतो. तर मित्रांनो, महादेवाला आता आंघोळ वगैरे आता घातलेली आहे मी, पण आता महादेवाच्या पूजासाठी जे मेन लागतं आपल्याला, ज्याला काय भस्म म्हणतात किंवा मग कुंकू म्हणतात, तर आपल्या इथलचं दोन्ही पण संपलेलं आहे आज. त्यामुळे जे आपले आता बेलीचे पानं आहेत त्या बेलीच्या पानांनी आणि जे फुलं आहेत त्यांनीच आज मी महादेवाची पूजा करणार आहे. आणि उद्या उद्या आता वेळेस एकदम ध्यान करून जे लागतं आपल्याला आहे ना, ज्याला आपण भस्म किंवा मग कुंकू असतं आपलं, ते ध्यान करून घेऊन येईन. हे लाईव्ह बोलताना थोडंसं गोंधळ होतो, समजून घ्या थोडंसं. तर आता मग मी पहिले तर पूजा करून घेतोय. चांगलं वेल, चांगलं एकदम असं भारी वेल हा इथं आहे.
पहिले तर आता मी महादेवाला बेल ठेवून घेतलेलं आहे आणि आता इकडचे हे फुलं तोडून आणतो पूजेसाठी. तर इथं काही नसावं फक्त साप वगैरे का असं काही. तर फायनली तर मित्रांनो एकच फुल घेतलंय मी महादेवाच्या पूजेसाठी, कारण आहेत झाडाला अजून पण खूप सारे फुलं आहेत, बट तिथं जाण्यासाठी हे गवत खूप जास्त आहे. आणि ह्या गवतामध्ये म्हणजे इथं ना एक साप आहे बा आमच्या वावरामध्ये, एकदम मोठा साप आहे तो, जो इथं कुठं पण असतो. त्यामुळे इथं रिस्क घ्यायला अजिबातच परवडत नाही आहे, म्हणून एवढ्याच फुलामध्ये आपण काम धकून घेऊ. मला माहिती आहे देवाला जर खुश व्हायचं असेल तर किंवा मग देव जर प्रसन्न व्हायचे असतील तर देव एका फुलामध्ये पण प्रसन्न होऊ शकतात. आणि जर नसनच व्हायचं तर तुम्ही किती पण फुलं वाहा, देव तुम्हाला कधीच प्रसन्न होणार नाही. कारण की देव हे फुलं वगैरे वाहिल्याने माझ्या मनाने प्रसन्न नाही होत. देव तुमचे कामं पाहतो, तुमची नियत पाहतो, सगळ्या काही गोष्टी बघतो आणि मगच तुम्हाला देव प्रसन्न होतो. त्यामुळं मला तर वाटतं की मला जास्त काही असे फुलं वगैरे व्हायची किंवा मग जास्त काही करायची गरज नाही आहे. तर फायनली आता आपल्या महादेवाची सगळी पूजा आवरलेली आहे आणि आता ही पूजा आवरल्यामुळं आता मला लवकर घरी जायचं आहे, कारण की आपले जनावर वगैरे आहेत त्यांची पण सगळी चारा पाणी करायची आहे. तर मित्रांनो मी माझं जस्ट वावरलं कामावरून घरी निघलो होतो आपल्या खळ्यामध्ये चारा पाणी करण्यासाठी आणि आपल्या जो नदीचा पूल आहे तो मी तिथं थांबलो होतो मासे बघण्यासाठी, कारण की त्याचं वातावरण एकदम भारी आहे. मासे तर इथं आहे, पण इथं ना मला एक अशी गोष्ट दिसली, हे बघा हे बघा ती गेली पळून. इथं ना एक धामीन होती बघा, मी क्लिप काढून घेतलेली त्यामुळेच पहिले, कारण की मला माहिती होती पळून जाणार आहे. इथं ना एकदम अशी मोठी धामण होती, एकदम खतरनाक होती. तर ती गेली, मी क्लिप ॲड करून देतो, ती तुम्ही बघू शकता पुढं आता ब्लॉगमध्ये. बट हा एक नजारा तुम्ही बघा किती भारी नजारा आहे, नॅचरल ब्युटी ही. हे बघा इकडं पण, आणि इकडं झाल्यानंतर हे इथं पण बघा, इकडून पण किती भारी आहे. आणि त्यातले त्यात मेन विशेष भारी गोष्ट म्हणजे इथं मासे पण खूप सारे आहेत. तिथं तुम्हाला जर दिसत असतील तर चला मी झूम करून दाखव. आणखीन हे बघा हे मासे इथं, हे एवढा मोठा घोळका पळतो इथं माशांचा. तर इथं खूप सारे मासे आहेत, आहे का, इथं पण आहेत, हे बघा इथं खूप सारे आहेत, ओ खूप सारे आहेत ते.
तर मित्रांनो फायनली आता आलो मी खळ्यामध्ये. ऊन पण खूप जास्त पडलं आहे आणि आपले जनावरं पण बाहेर आहेत. इथं गाय आहे, इथं दोन आपले बैल आहेत आणि अजून पुढं मेन म्हणजे आपला शंभू, जो की सध्या बिमार आहे, ज्याला तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे. जर तुम्ही आपले पहिले व्लॉग्स बघितले असतील याच्या मागचे एक दोन, तर तुम्हाला माहिती असेल त्याला लंपी झालेला आहे. आता थोडीशी त्याची कंडिशन बरी वाटते, पण गाठी खूपच जास्त वाढत आहे त्याच्या अंगावरती. पण आम्ही ना एक औषध आणलं आहे, त्या औषधाने खूप चांगला फरक पडला आहे. मी जर त्याला चांगला रिझल्ट आला तर पुढच्या ब्लॉग्समध्ये रिव्हील करेल की ते औषध काय आहे आणि ते औषध तुम्हाला कुठं भेटू शकतं. फक्त असं वाटतं की याला तरी चांगला रिझल्ट आल्यानंतर नंतरच तुम्हाला मी सजेस्ट करेन, जेव्हा आमच्या शंभूला काहीतरी त्याचा रिझल्ट दिसेल. तर चला आता मी लवकर लवकर सगळं काही यांचे चारा पाणी वगैरे आवरून घेतो. तर चला मग आता सगळ्यात पहिले तर आपले जे हे दोन बैल आहेत यांना आपण पाणी वगैरे पाजू आणि यांना त्यांच्या जागेवरती बांधू. एकतर त्या तिकडे बांधू शकतो आपण किंवा मग एकतर इथंच बांधू शकतो. तर बघू जिथं सोयीचं वाटेल तिथं आपण त्यांना बांधून टाकूया. हा जो बैल आहे ना, याचं मला ना थोडंसं भी वाटतं बरं का, कारण की हा रागीट आहे थोडासा. याचं याचं एवढं काही नाही, हा काही नाही करत. सर रे हडे, तो काही नाही करत एवढं, पण त्याचं थोडंसं ना भेव वाटतंय. हे नको घाण, हे कद्दळ फेसच लावला त्यानं माझ्या हाताला. हाय चल माग राजा. हम्म काय चला पाणी प्यायला, चला उठा, सावलीला बांधतो तुम्हाला. चला चल रे, चल उठ उठ उठ, चला चला चला. तर हे बघा, असं माझ्या जिंदगीचं रुटीन आहे. खूप सारे कामं करतो मी दररोज, पण वेगवेगळे कामं फक्त. तर चला ते सगळे तुम्हाला इथून पुढच्या ब्लॉग्समध्ये कळत जातील. आता तोपर्यंत यांना पाणी वगैरे पाजून जागेवरती बांधून देतो. तहानलेत उन्हामध्ये होते, त्यामुळे हे तहानले चांगलेच. तर फायनली मित्रांनो आपल्या इथं सगळं काम आवरलेलं आहे. म्हणजे इथं गाईला पण बैलाला पण आणि तिकडं त्या दोघांना पण आपण चारा टाकून दिलेला आहे आणि काम डन झालेलं आहे. त्यामुळं आता मी जातो घरी. बाकी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर अशाच ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि तुमच्या सगळ्या मित्रांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.